तर नमस्कार मंडळी, मी संध्या, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आजची आपली वाळवणातली रेसिपी आहेत मूग डाळीची वडे. या आधी पण तुमच्यासोबत खूप साऱ्या वाळवणातल्या रेसिपी शेअर केल्या आहेत. आज वर्षभर टिकेल, म्हणजे आपल्या अधेमध्ये भाजीला काहीच नसतं तेव्हा आपण हे वडे करून ठेवतो वर्षभर, तेव्हा हे भाजीला आपल्या कामं येतात. अगदी पौष्टिक आणि कुरकुरीत अशी रेसिपी. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 1 किलो मुगाची डाळ घेतली आहे आणि त्यासोबत अर्धा किलो मटकीची डाळ घेतली. हवं असल्यास त्यात तुम्ही चवळीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ पण तुम्ही ॲड करू शकतात. तर इथं मी 1 ते 2 तास इथं भिजत घालून घेतल्या, म्हणजे पहाटे 6 वाजता भिजत घातली आहे. 1 किलो मुगाची डाळ आणि अर्धा किलो मटकीची डाळ 2 ते 3 तास भिजत घालायची. खूप जास्त वेळ भिजत घालायची गरज नाही, कारण पटकन डाळ शिजते आपली मुगाची आणि मटकीची असल्यामुळे. तर तुम्ही कोणी कोणी बरंच तर दळून पण आणले जाते, त्या पद्धतीनं पण हे वडे केल्या जातात. पण त्या पद्धतीनं करता जसे आमच्या गावाकडे करतात त्याच पद्धतीने इथं बनवणार आहेत. म्हणजे मूग डाळ आणि मटकीची डाळ हे भिजत घालून बारीक वाटून घेणार आहेत. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायची, जास्त जाळे नाही जास्त बारीक नाही, म्हणजे मीडियम साईज आपल्याला घेते. पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे, पाणी न घालताच आपल्याला डाळ हे वाटून घ्यायची आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीनं मी त्या डाळ इथे वाटून घेतलीत. एक पसरट बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्येच आपल्याला ही डाळ काढून घ्यायची वाटलेली, की जेणेकरून आपण ज्यामध्ये जे बाकीचे साहित्य घालू ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. अशा पद्धतीनं आपल्याला इथं मोठं पसरटच भांडं घ्यायचं आहे. हे मी बाकीची पूर्ण डाळ काढून घेतलीत आणि त्यात थोडीशी डाळ आहे, त्यातमध्ये 1 वाटी लसूण आणि 1 वाटी जिरं घातलेत. खूप छान असं टेस्ट येते त्याला आपल्याला. हे सुद्धा आपल्या डाळीमध्ये ते पटकन बारीक होतं, म्हणून मी वेगळं न घालता डाळीमध्येच लसूण जिरं घातलं आहे आणि ते बारीक वाटून घेतलं आहे. तर आपली डाळ लसूण जिऱ्याची पेस्ट पण तिथं तयार केली. तिथं मी चवीनुसार थोडंसं लाल तिखट घेतलं आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनं कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. इथं बारीक चिरलेली स्वच्छ कोथिंबीर घेतली आणि हिंग घालायचं. हिंगामुळे खूप छान असं टेस्ट लागते आपल्या याला आणि फार वेळ जास्त टिकतं. हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. कोणी कोणी बरं डाळ भिजत घालून पण हे वडे केल्या जातात, पण मी डाळ भिजत न घालता अशी बारीक डाळ वाटूनच इथं करणार आहेत. पण डाळ भिजत घालतो, गिरणीवरून दळून आणतो तेव्हा ते खूप कडक लागतात, म्हणून मी या पद्धत आमच्या गावी ज्या पद्धतीने बनवले त्याच पद्धतीने इथं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकत्र करू. त्यात माझ्या हळद घालायची राहून गेली होती, त्यात मी 1 चमचा हळद घातली. त्यामध्ये खूप छान असा रंग येतो हळदीमुळे. हळद, लाल तिखट आणि लसूण जिरं बस एवढंच मी साहित्य त्यामध्ये घातलेत आणि कोथिंबीर बारीक चिरलेली कोथिंबीर. पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत आणि लगेच ते वडे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे आपल्याला उन्हातच घालून घ्यायचे आहेत, उन्हात ते पटकन सुकतात. एक दिवस जरी उन्हात घातलं तर 2 दिवस हे उन्हाळी वाळवायला लागतातच. 2 दिवस आपल्याला हे वडे करून घ्यायचे, उन्हात सुकून घ्यायचे. लहान मोठे साईज तुमच्या आवडीने तुम्ही करू शकतात. हे लहान मोठी जरी साईज असली वड्यांची, आपण भाजताना तेव्हा बारीक पण केल्या जाते, म्हणून मी इथं मीडियम साईजचे वडे केले आहेत आणि हातानंच तोडणार आहेत. आमच्याकडे कोणी कोणी झाऱ्यानं सुद्धा तोडल्या जाते किंवा चाळणीनं पण हे पाळल्या जातात. चाळणीनं पण पटकन निघल्या जाते. आपले दळणगाळाची चाळणी जी असते त्यात पण ते घालून वडे पटकन असे होतात. ते तुम्ही 2 दिवस चांगले कडक उन्हात सुकून घेतले तर बघू शकतात आपले मस्त इथं डाळीचे वडे इथं तयार झाले. वर्षभर टिकणारे. जेव्हा आधीमध्ये भाजीला काही नसतं तेव्हा आपण हे वडे आपल्या कामी येतात, म्हणजे आपण त्याची भाजी इथं करू शकतो. खूप छान चविष्ट अशी खूप लागते भाजीची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत बाय.